सुरुवातीला आपण नीलपंचनामा करतो सकाळी ज्यावेळेस वाहनांची वर्दळ नसते त्यावेळेस. त्यानंतर नीलपंचनामा करून त्याच्यासाठी आपण दोन सरकारी पंच घेतो. सरकारी पंचांच्या समक्ष आपण त्याचा नीलपंचनामा करून येतो. जसं आपण स्टेशन डायरीला रावणाच्या दाखलच्या नोंदी घेतो. त्यानंतर सिस्टीम ज्यावेळेस डॉल्बी सिस्टीम ज्या ठिकाणी चालू असते त्या ठिकाणी आपण 100 मीटर अंतरावरती आपण सॅम्पल घेतो. ते सॅम्पल चालू केल्यानंतर असे डिजिट पडतात. जर आपण आवाज वाढवला तर त्याचे डिजिट वाढत जातात, असे वाढत जातात. त्यानंतर आपण 30 सेकंदाचं सॅम्पल घेतलं की आपण पॉज करतो हे. त्यानंतर आपण प्रिंट सोडतो.
प्रिंट ह्याच्यात सह्या घेतो ना पंचांच्या. तर काय काय करतो सांगतात.
त्याच्यात आता आपण काही माहिती भरलेली नाही आहे, पण त्याच्यात आपण व्हेकलचा नंबर, ज्या समजा डॉल्बीमध्ये व्हेकल असते त्या व्हेकलचा नंबर, पंचांचं नाव, ज्या ठिकाणी IO officer असतात त्या ऑफिसरचं नाव, ही सगळी माहिती, परत सही पंचांची सही, मंडळाचं नाव, ही सगळी माहिती आपण भरतो आणि अशी आपण प्रिंट काढतो.
सही वगैरे पंचांच्या सह्या
याचा दोन पंचांसमक्ष पंचनामा करून आपण ते चेक करतो.
ते त्या कोऱ्या कागदात चिटकवतो आणि त्याच्यावर त्याला सह्या वगैरे घेतो ते मग. हां, आणि याचा पंचनामा हा वेगळा केला जातो, दुसरा सविस्तर पंचनामा केला जातो.
पंचांच्या सह्या घेऊन आयोगाची सही घेऊन सविस्तर.